चेंबूरचे आमदार तुकाराम काते यांनी भगिनींसाठी महामंगळागौर कार्यक्रमाचे केले आयोजन. शिवसेना चेंबूर विधानसभा माजी खासदार राहुल शेवाळे आणि कामिनीताई शेवाळे यांनी भगिनींसाठी महामंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात अभिनेत्री अदिती सरंदर, विभाग प्रमुख अविनाश राणे, सुनीताताई वैती, संजय राठोड, सुरेश माने, नागेश तवटे, समृद्धी काते, तुषार काते, गणेश काते यांच्यासह हजारोंच्या संख्यामध्ये भगिनींनी सहभाग घेतला व अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज मंगळागौर हे कार्यक्रम ठेवलेला आहे आपला. तर खास करून हे खारदेवनगर घाटला या शाखेने हा कार्यक्रम ठेवला आहे. परंतु मला असं वाटलं नव्हतं इतक्या आमच्या माता भगिनी येतील. भरपूर माता भगिनी आल्या आणि त्यांनी आपल्या भावाकडे आल्या आणि भावाकडे येऊन मनसोक्त त्यांनी इथे आनंद घेतला. त्यांना घरामध्ये चूल आणि मूल हे कधी सुटत नाही, परंतु इथे आल्यानंतर त्या अतिशय चांगल्या एकदम सुखामध्ये आनंद घेतला. त्याबद्दल त्यांना सर्वांना माझा धन्यवाद. आणि असंच त्यांचं प्रेम आमच्यावरती राहू दे एवढंच ह्या प्रसंगी सांगतो आणि परमेश्वराचरणी प्रार्थना करतो त्यांना सर्वांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि चांगली भरभराटी लावो अशी देवाकडे प्रार्थना करतो. आणि मंगळागौर त्यांना सर्वांना सुखी समृद्धी आणि भरभराटी ठेवायची देवीकडे प्रार्थना करतो. लाडकी बहिणीचे तर शिंदे साहेबांनी आणलं. महाराष्ट्र शासन आता कुरकुर करतोय की लाडकी बहिणीला एवढे पैसे जातात, एवढे पैसे जात आहेत, परंतु आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब त्यांनी आम्हाला पैसे द्यायचे कमी केले, आमचा फंड कमी केला, परंतु लाडकी बहिणीचा पैसा ते बंद कधी करणार नाही. भरपूर संकटं येतात, पण त्या संकटावरती एकनाथ शिंदे मात करणार आहेत आणि लाडक्या बहिणींना जे वचन दिले ते शेवटपर्यंत ते ठेवणार आहेत. आता पुढच्या टायमाला घाटल्या गावाचं गावदेव मैदान आहे, त्या मैदानामध्ये मी घेणार आहे आणि मोठ्या प्रमाणात घेणार आहे. लाडक्या बहिणींनी आम्हासारख्या एकदम लहान, एवढे काय मोठे श्रीमंत नाही आहेत, अशा माणसाला माझ्या लाडक्या बहिणीने आम्हाला आमदार बनवला आहे. तसंच आता येणाऱ्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये पण शिंदे साहेबांचे जेवढे उमेदवार आहेत तेवढे निवडून येणार आहेत, कारण का लाडक्या बहिणींचा जो प्रेम आहे तो प्रेम कधी शिंदे साहेबांवरती कमी होणार नाही. म्हणून आम्ही परत जोरात निवडून, किती कोण काय बोलो काही बोलो, परंतु त्यांचा जो लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे तो आशीर्वाद असल्यामुळे परत महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता येईल.
तुकाराम काते साहेबांचं ह्या वॉर्डमध्ये खरंच पहिल्यापासून त्यांनी आपलं घर आपला परिवार म्हणून हा पूर्ण घाटला एरिया आहे तो सांभाळलेला आहे. खूप वर्षापासून त्यांनी ते केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी सदैव ह्या लाडक्या बहीण असतात. आज तुम्ही मॉबच बघितला असेल, इथे फक्त साधा कार्यक्रम ठेवला तरी हॉल एवढा अपुरा पडलेला आहे की त्याच्यामध्ये महिलांना सामावता आलं नाही, तरीसुद्धा सगळ्या महिलांनी आपल्या भावाकडे जसे मागणी माहेरच्या घरी येतात तशा प्रकारे सगळ्यांनी त्या एवढ्याशा जागेमध्ये सामावून खूप आनंद केला. तुम्ही तर बघितलं की किती बायका आनंद आणि म्हणतात ना सगळे आशीर्वाद देऊन गेले, त्याच्यामुळे एक एक चांगला न्यूज येत गेला आणि खरंच त्यांच्या पाठीशी सदैव अख्खा घाटला उभा राहतो आणि आता पुढे पण राहील उभा आणि त्याच्याप्रमाणे.
जेव्हा त्यांनी एंट्री काल केली तर त्यांच्या वेशभूषा, त्यांचे जे प्रदान केलेले ते दागिने आहेत, जे नटले टटले आहेत मुली, म्हणजे पारंपरिक जे मराठी वेशभूषा जी म्हणतात ना, ती या मुलींकडे बघून खरंच बाकीच्यांनी पण इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. कारण कोण चुकतंय नाही चुकतंय यामध्ये जेव्हा युनिफॉर्मिटी असते तेव्हा दिसून येत नाही. तर नक्कीच कालही जिंकले, आजही जिंकले आणि उद्याही यांचाच आहे आणि माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा त्यांना.
खरं तर आम्हाला खूप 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 आनंद होत आहे की आम्ही कालही प्रथम क्रमांकाने विजेते झालो आणि आजही आम्ही प्रथम क्रमांकाने विजेते झालेलो आहे. याच्यापाठी आमच्या सगळ्या आमची जी सपोर्ट सिस्टम आहे त्या सगळ्यांचा हातभार आहे. मला प्रत्येक वेळी त्यांची नावं घ्यायला खूप आवडतील. गणेश मिरगुळे सर, प्रमोद जाधव सर, मयूर अडबल्ले, वैभव पवार आणि माझ्या सगळ्या टीम, माझी पूर्ण टीम, त्यांची रात्रंदिवसाची कष्ट आहेत, त्याच्याचमुळे आम्ही ह्या पायऱ्या चढतो, यशाच्या पायऱ्या चढत चढत चाललो आहे. आणि उद्याही आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांनीही आमच्यासाठी खूप मोठी संधी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि तिथेही मला फक्त आमचाच नाही तर आमच्या पूर्ण चेंबूर विभागाचं नाव काढायचं आहे, त्याच्यासाठी माझे खूप प्रयत्न चालू आहे. आणि ताईंचा, आमच्या आमदार सरांचा आमच्या पाठी असाच हात राहो आणि अशाच आम्हाला शुभेच्छा देत राहो. आम्ही नक्कीच नाव आमचं रोशन करणार आहोत, चेंबूर विभागाचं नाव रोशन करणार आहोत. गाते साहेब म्हणजे आमचे घरचेच आहेत, कारण त्यांचा आम्हाला आधार घरच्यासारखाच आहेत. त्याच्यामुळे आम्हाला आज आम्ही आमच्या घरातच मंगळागौर खेळत होतो असा अनुभव येत होता आणि आमच्या आमच्या घरातूनच आम्ही एवढं मोठं म्हणजे उद्यासाठी आम्ही आमचा लकी चार्म घेऊन जात आहोत की आम्ही आमची पहिली पायरी इथं चढलेलो आहोत. आम्ही उद्याही त्याच अनुषंगाने म्हणजे त्याच जोशमध्ये खूप साहेबांचाही आशीर्वाद आता आमच्या पाठी असणारच आहे. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद साहेबांना की त्यांनी आज खूप छान मंगळागौरीचं आयोजन केलं होतं की आमच्या ज्या विभागातल्या महिला होत्या, आम्ही तर कुठे ना कुठे करतोय, पण आमच्या विभागातल्या महिलांना घर सोडून कामधंदे सोडून जाता येत नाही, पण त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म त्यांनी उभा केला आणि त्याच्यामध्ये सगळ्या महिलांनी खूप आनंद घेतला, त्या मंगळागौरीचा खूप आनंद घेतला. शक्यतो त्यांनी म्हणजे साहेबांनी कोणालाही नाराज न करता इथून पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे साहेबांचेही आम्ही खूप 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 आभार मानत आहोत. <laughs> चंद्रावर जिंदाबाद, विजय असो. मला एक म्हणावंसं वाटतं, तुम्ही चंद्रकोर बोललात म्हणून, राजांच्या कपाळी शोभते चंद्रकोर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळी शोभून दिसते चंद्रकोर. आम्ही SGA queens चंद्रकोरच्या फक्त आता चेंबूर नाही तर गाजणार आहोत चार ओर चार ओर.